नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात मुख्यमंत्री पदासाठी संघर्ष, अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर, तर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापनेचा नाना पटोलेंचा दावा. महायुतीची सत्ता आल्यास पुन्हा शिंदेच मुख्यमंत्री, शिवसेना नेत्यांची जोरदार मोर्चे बांधणी, भाजपाने स्थिती पाहून घेतली लवचिक भूमिका. महायुतीचे उमेदवारांना शंभर ते पन्नास कोटींचे आमिष, संजय राऊत यांचा मोठा आरोप, म्हणाले जिंकण्याची खात्री नसते तेच लोक पैसे देतात. निकालाआधीच वंचित बहुजन आघाडीने भूमिका केली स्पष्ट, सत्ता स्थापन करणाऱ्या पक्षालाच पाठिंबा देणार. काँग्रेस नेते नसीम खान यांच्या सुरक्षित वाढ कार्यालयात आढळलेल्या दोन संशयितांच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह चाट, मुंबई पोलीस अलर्टवर. निकालाआधीच महायुतीचे नेते दर्शनाला डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रक्षा खडसेंनी घेतला तिरुपती बालाजीचा आशीर्वाद. आणि सत्ता आल्यानंतर बारा तासांच्या आत मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करू, विजय वडेट्टीवारांचे वक्तव्य, म्हणाले जो जबाबदारी पेलेल तोच कुटुंब प्रमुख असेल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघातील मोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले असून मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेले आहे. उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. परळी विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे सव्वीस फेऱ्या असल्यामुळे पहिला निकाल परळीचा, तर आष्टी मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे बत्तीस फेऱ्या असल्यामुळे सर्वात शेवटचा निकाल आष्टी मतदारसंघाचा लागणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अविनाश पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच जिल्ह्यात शांतता ठेवावी असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले. सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने सोशल मीडियावर बारकाईने नजर ठेवण्यात येत असून आक्षेपार्ह समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, भावना भडकवणाऱ्या पोस्ट प्रसारित करणाऱ्यांविरुद्ध गंभीर दखल घेण्यात येत असून त्यांच्याविरुद्ध योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यासाठी विशेष सोशल मीडिया मॉनिटरिंग कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये एक पोलीस निरीक्षक व सहा पोलीस अंमलदार यांची नेमणूक करण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भडकाऊ किंवा प्रक्षोभक पोस्ट तसेच दोन गटांमध्ये शत्रुत्व वाढविणारी, एकोपा टिकविण्यास बाधा उत्पन्न होईल व सामाजिक सलोख्यावर धोका उत्पन्न होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचा मजकूर जाणीवपूर्वक समाज माध्यमांवर कोणीही प्रसारित करू नये. समाज माध्यमांवर सायबर पोलीस व सर्व पोलीस यंत्रणेची करडी नजर आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ची बीड लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चालू असताना अशा प्रकारच्या भडकाऊ तथा प्रक्षोभक व अफवा पसरवणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर प्रसारित केली म्हणून अशा इसमांविरुद्ध सोळा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत दोनशे आरोपींविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना बीड पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की कोणीही सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नये, तसेच कुठलीही अफवा पसरू नये. अशी पोस्ट प्रसारित केल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल असाही इशारा देण्यात आला आहे. अज्ञात वाहनाने पाठीमागून दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये अठरा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला तर त्याच्यासोबत असणारा त्याचा मित्रही गंभीर जखमी झाला. ही घटना काल दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास केज तालुक्यातील मस्साजोग येथे घडली. बालाजी मनोहर केदार वय अठरा वर्षे असे मृत युवकाचे नाव आहे. केज तालुक्यात मसाजोग येथील युवक बालाजी केदार हा आपला मित्र उमेश केंद्रे वय बावीस वर्षे याच्याबरोबर केजहून त्याच्या सारणी सांगवी या गावाकडे जात असताना ते मसाजोग येथील हॉटेल संघर्ष समोर आले असता त्यांच्या दुचाकीला एका अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये बालाजीचा जागीच मृत्यू झाला तर त्याच्या पाठीमागे बसलेला त्याचा मित्र उमेश केंद्रे हा गंभीर जखमी झाला असून त्याला केज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक वाहनासह फरार झाला. अपघाताची माहिती मिळताच बीट जमादार दत्तात्रय बिक्कड हे घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा केला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड जिल्ह्यातील सर्वच म्हणजे सहाही मतदारसंघामध्ये आमदारकीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत प्रचंड उत्कंठा लागलेली आहे. गेली दोन दिवस कोण होणार आपला आमदार याबाबत नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. परंतु सर्वच ठिकाणी काटेकी टक्कर झालेली असल्याने कोणीही विजयी झाला तरी तो अत्यंत कमी मतांच्या फरकाने विजयी होणार आहे. बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या चुरशीच्या लढती झाल्याने अनेक मातब्बर उमेदवारांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. कोण विजयी होणार याबाबत एक्झॅक्ट अंदाज लावणे जरी कठीण असले तरीही युवा दर्पण लाईव्हने शेवटच्या क्षणी कोणत्या मतदारसंघात कोण विजयी होऊ शकते हे अत्यंत थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सुरुवात करूयात आष्टीपासून. आष्टी विधानसभेचा आमदार म्हणून माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनाच आष्टीचे लोक पसंती देतील असे चित्र दिसून येत आहे. तर बीडमध्ये सख्या चुलत भावांमध्ये काटेकी टक्कर होऊन डॉक्टर योगेश क्षीरसागर हेच विजयी होतील असे वाटत आहे. तसेच माजलगाव मतदारसंघात मोहनदादा जगताप आणि प्रकाशदादा सोळंके यांच्यामध्ये जोरदार फाईट होऊन मोहनदादाच बाजी मारतील असे वाटत आहे. तर गेवराईमध्ये शिवसेनेचे बदामराव पंडित आणि राष्ट्रवादीचे विजयसिंह पंडित यांच्यामध्येही काटेकी टक्कर होऊन यामध्ये विजयसिंह पंडित हेच विजयश्री खेचून आणतील असे वाटत आहे. तर परळीत धनंजय मुंडे यांचा विजयी रथ राजेसाहेब देशमुख हे कोणत्याही परिस्थितीत रोखू शकणार नाहीत आणि केज मतदारसंघात मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पृथ्वीराज साठे हे सहज बाजी मारतील असे चित्र दिसून येत आहे. आर्थिक गुन्हे शाखेत असताना एक कोटीच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी एसीबीच्या जाळ्यात अडकलेले घरात एक कोटीची रक्कम व एक किलो सोने सापडलेले निलंबित पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्याकडे दोन कोटी सात लाख एकतीस हजार रुपयांची बेहिशोबी संपत्ती आढळून आली. उत्पन्नापेक्षा एकशे सोळा टक्के अधिक ही संपत्ती होती. ही बेहिशोबी संपत्ती संपादित करण्यासाठी त्याची पत्नी मनीषा खाडे यांनीही मदत केल्याने खाडे दाम्पत्याविरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बीड येथील जिजाऊ मल्टीस्टेट पतसंस्थेच्या गैरव्यवहार प्रकरणात आरोपी करण्याची भीती दाखवून आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत तत्कालीन पी I Haribhau Narayan Khade राहणार विकासवाडी, पोस्ट रेडणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने एका बांधकाम व्यावसायिकाला एक कोटीची खंडणी मागितली होती. तर तीस लाख रुपयात ही डील करून यातील पाच लाख रुपये एका कापड व्यावसायिकामार्फत स्वीकारले होते. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी एसीबीने सापळा रचून कापड व्यावसायिकाला अटक केली होती. त्यानंतर फरार झालेले खाडे पंधरा दिवसानंतर शरण आले होते. त्याच्या घराच्या झडतीतही एक कोटीची रोकड व एक किलो सोन्याचे दागिने मिळाले होते. त्याचा त्याला कोणताही हिशोब देता आला नव्हता. या प्रकरणी एसीबीने खाडेच्या मालमत्तेच्या उघड चौकशीचे आदेश दिले होते. एसीबीचे पोलीस निरीक्षक किरण बगाडे यांनी चौकशी केली होती. यामध्ये त्याच्याकडे दोन कोटी सात लाख एकतीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयांची बेहिशेबी संपत्ती आढळून आली होती. मनीषा खाडे यांच्या नावे बासष्ट लाख एकोणऐंशी हजार नऊशे त्रेपन्न रुपयांची मालमत्ता आढळून आली. या प्रकरणी एसीबीचे डीवायएसपी शंकर शिंदे यांनी बीड शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून निलंबित पी I Haribhau Narayan Khade व पत्नी मनीषा हरिभाऊ खाडे यांच्याविरोधात असंपदेचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.